माझ्या भावाचं लगीन, माझ्या भावाचं लगीन,
माझ्या
लगीन, माझ्या भावाचं लगीन.
ए बापा म्हणजे मी
हो बाप म्हणे मी बाप, हो बाप म्हणे मी बाप,
बाप म्हणजे मी बाप, लावील पैशाचं मी माप माझ्या.
माझ्या पोराचं लगीन, पोराचं लगीन, माझ्या पोराचं लगीन.
माय म्हणे मी my,
my म्हणे मी my,
my म्हणे मी my,
my म्हणे मी my,
लग्नात झाले हाय हाय न माझ्या पोराचं.
पोराचं लगीन, पोराचं लगीन, पोराचं लगीन.
बाप म्हणे मी बाप,
बाप म्हणे मी बाप,
लावील पैशाचं मी माप माझ्या पोराचं लगीन.
पोराचं लगीन.
सुंदर.
पाय ना कसा हातपाय ताणून बसलाय बा, माझ्या पोराचं लगीन.
मंडळी, आजकाल जर का लग्न म्हणून लाख रुपये खायला लागले महाराज, संसार करा का ना करा असं झालेलं आहे.
बरे बा. हो.
पण माय काय म्हणते बाबा?
माय काय म्हणते? मायला राणा लग्न झाली हाय हाय माझ्या पोराचं लगीन.
माय म्हणे मी my, माईची हाय हाय करून झाली महाराज.
कौन झाली दादा?
चांगल्या चांगल्या साड्या खाली घालायच्या, खराब खराब साड्या वरून एखादी वराडीनं आली, 50 रुपयाच्या साडीमध्ये वराडीनं खुश.
वरून येऊ द्यायच्या. हो. खुश.
500 रुपये आहेर घेतला नाही, एकाला बी भेट दिली नाही. ध्यानात नाही करणार काय ते संसार आहे महाराज. म्हणून लग्नामध्ये चुलता काय म्हणतो महाराज?
हा. चुलता म्हणतो तरी काय?
चुलता म्हणे मी चुलता,
हो चुलता म्हणे मी चुलता, हो चुलता म्हणे मी चुलता, पळता माझ्या पुतण्याचं लगीन, पुतण्याचं लगीन.
चुलता म्हणे मी चुलता, दारू पिऊन चुलती म्हणे मी चुलती,
हो चुलती म्हणे मी चुलती, आई चुलती म्हणे मी चुलती, पालती रे माझ्या पुतण्याचं लगीन, पुतण्याचं लगीन, पुतण्याचं लगीन.
चुलती म्हणे मी चुलती, खाऊन पिऊन पडली. चुलता म्हणे मी चुलता
दारू पिऊन पडलाय उलटा पालता माझ्या पुतण्याचं लगीन.
नाही जग बदल.
म्हणे मी चुलती, चुलती म्हणे मी चुलती, खाऊन पिऊन पडली उलटी पालती माझ्या पुतण्याचं लगीन.
हा शाबास. याच्या मागचं कारण तुला माहित आहे?
काय कारण आहे भाऊ?
मला म्हणे मी चुलती, खाऊन पिऊन पडली उलती पालती.
चुलती म्हणे मी चुलती, पालती.
यायचं कारण होतं, या चुलती म्हणते की ह्यानं कुठं आमच्या पोराच्या लग्नात कामं केली.
ए म्हणून ना भाऊ,
ती भाऊ भांडण लावून तू काम करू करू दमली असेल चुलती, मग खाऊन पिऊन झोपले असेल.
बहीण काय, मावशी काय म्हणते?
मावशी म्हणती तरी काय? अरे मावशी म्हणे मी मावशी,
मावशी म्हणे मी मावशी,
मावशी म्हणे मी मावशी,
मावशी म्हणे मी मावशी,
लग्नाच्या मी दिवशी माझ्या पोराचं लगीन, पोराचं लगीन.
वडाळी बलबनान माझ्या ताईचं भावाचं लगीन.
लगीन. अरे मामा म्हणे मी मामा.
मामा म्हणे मी मामा.
हो मामा म्हणे मी मामा.
मामा म्हणे मी मामा.
नाही पडणार कुणाच्या कामाला माझ्या भाषात लगीन, भाषात लगीन.
मावशी म्हणे मी मावशी.
येईल लग्नाच्या मी दिवशी.
माझ्या पोराचं लगीन आहे महाराज.
हो.
आता पहिलं होतं 8 दिवसानं यायचं, लाडू करायचे, करंजा करायच्या, निवारग्या काय काय करायचं आधीच करू लागायचं.
हा. हो.
आता काहीच राहिलं नाही महाराज.
हा हा.
आणि टायमावर चार चाकी गाडी द्यायचं, अक्षिदा टाकायच्या, वापस जायचं.
वारे वा.
लग्न सुंदर झालं.
हा, मग म्हणायचं गेल्यावर.
तिकडे जाऊन म्हणायचं लग्न सुंदर झालं आणि करू काहीच लागायचं नाही. पण मामा काय म्हणतो महाराज?
हा. मामा म्हणतो तरी काय?
मामा म्हणे मी मामा.
नाही पडणार कुणाच्या कामा माझ्या भाषेचं लगीन.
पण लग्नामध्ये बहीण काय म्हणते महाराज?
बहीण म्हणती तरी काय?
हा.
अरे बहीण म्हणे मी बहीण.
बहीण म्हणे मी बहीण.
हो बहीण म्हणे मी बहीण.
बहीण म्हणे मी बहीण.
नवरदेवा संग शेवाळ्या खाईन माझ्या भावाचं लगीन, भावाचं लगीन.
भावाचं.
भाऊ म्हणे मी भाऊ.
भाऊ म्हणे मी भाऊ.
भाऊ म्हणे मी भाऊ.
भाऊ म्हणे मी भाऊ.
मला देशी दुकानावर लावून माझ्या भावाचं लगीन, भावाचं लगीन.
बहीण म्हणे मी बहीण.
नवरदेवा संग चुटू चुटू शेवाळ्या खाईन.
म्हणायला राहिलं महाराज, म्हणायला म्हणायला राहिलं.
हा.
आता शेवाळ्या नाही राहिल्या आणि काहीच नाही राहिलं.
भाऊ म्हणे मी भाऊ.
पहिल्यांदा का शेवाळ्या, नवरी शेवाळ्या खायला गेली किंवा आई बाई, पहिल्यांदा जर का नवरदेव शेवाळ्या खायला गेला किंवा नवरी शेवाळ्या खायला गेली.
भाऊ काय म्हणे का?